नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदर्श अंगणवाडी योजनाबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी बातमी जी आर हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. आदर्श अंगणवाडी योजना राज्यात राबविण्यास मान्यता देण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की आदर्श अंगणवाडी ही जी काही योजना आहे ती राज्यामध्ये राबविण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आपण पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. या ठिकाणी आपण शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा दोन हजार सोळा ऑब्लिक प्रत क्रमांक सत्त्याण्णव ऑब्लिक का सहा असा आहे. या ठिकाणी जी आरचा दिनांक पाहू शकता आपण की दिनांक अकरा एप्रिल दोन हजार सतराचा हा जो काही आहे तो जी आर आहे. मित्रांनो, आपल्या एका अंगणवाडी सेविका ताईंनी या जी आरची मागणीही केली होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊयात. चला तर सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: बालकांच्या आणि महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी एकात्मिक बाल विकास सेवा योजना महिला व बालविकास विभागामार्फत राज्यात राबविण्यात येते. या योजनेची अनेक उद्दिष्टे आहेत, परंतु अंगणवाडीतील शून्य ते सहा वयोगटातील बालकांचा भौतिक, शारीरिक आणि सर्वांगीण विकास यासाठी प्रयत्न करणे हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी पोषणयुक्त आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, आरोग्य शिक्षण, औपचारिक शालेय शिक्षण या सेवा अंगणवाडी केंद्रातून अंगणवाडी सेविकामार्फत पुरविण्यात येतात. महाराष्ट्र राज्यामध्ये सत्त्याण्णव हजार दोनशे साठ अंगणवाडी केंद्र व अकरा हजार चौऱ्याऐंशी मिनी अंगणवाडी केंद्रे अशी एकूण एक लाख आठ हजार चौवेचाळीस अंगणवाडी केंद्रे पाचशे त्रेपन्न एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्पांमध्ये कार्यरत आहेत. सदर प्रकल्पांमध्ये सुमारे चार हजार पर्यवेक्षिका, मुख्य सेविका आणि दोन लाख अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका या ग्राम पातळीवर कार्यरत आहेत. अंगणवाडी सेविकेमार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य, पोषण आहार व पूर्व प्राथमिक शिक्षण या बाबी पुरविण्यात येतात. याकरिता सदर अंगणवाडी केंद्रांचे रूपांतर आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरित करणे ही काळाची गरज आहे. सदर केंद्रांमध्ये मुलांना आनंददायी वातावरणात पूर्व शालेय शिक्षण, आरोग्य, पोषण आहार देण्यात येईल. तसेच किशोरवयीन मुली व निधीतून टप्प्याटप्प्याने आदर्श अंगणवाडी योजना राबविण्याचे विचाराधीन होते. त्यानुसार प्रथम टप्प्यात पाच हजार अंगणवाड्या सन दोन हजार सोळा ते सतरामध्ये आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्याची बाब विचाराधीन होती.
तथापि सन दोन हजार सतरा ते अठरा वर्षापासून टप्प्याटप्प्याने अंगणवाड्यांचे आदर्श अंगणवाड्यात रूपांतर करण्यात येणार आहे. सन दोन हजार सतरा ते अठरामध्ये एकूण पाच हजार अंगणवाडी केंद्रे आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे, नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण हा जो काही जी आर पाहत आहोत हा मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जुना जी आर आहे, दोन हजार सतराचा, अकरा एप्रिल दोन हजार सतराचा जी आर आहे. आपल्या अंगणवाडी सेविका त्यांनी मला सांगितलं होतं की हा जी आर तुम्ही अपलोड करा, त्यासाठी मी हा अपलोड करीत आहे. आणि याबद्दलची जर का तुम्हाला पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हा जी आर डाउनलोड हा करू शकता. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण समोर जाणून घेऊयात. शासन निर्णय सन दोन हजार सतरा ते अठरा या चालू आर्थिक वर्षात प्रथम टप्प्यात राज्यातील पाच हजार व त्यानंतर प्रत्येक वर्षी टप्प्याटप्प्याने अंगणवाड्यांचा दर्जा सुधारून व त्यांच्या पायाभूत सोयी सुविधांमध्ये वाढ करून त्यांना आदर्श अंगणवाड्यामध्ये रूपांतरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की पहिल्या टप टप्प्यामध्ये जे काही आहे ते म्हणजे की पाच हजार आदर्श अंगणवाड्यांमध्ये रूपांतरित करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी टप्प्याटप्प्याने यामध्ये वाढही करण्यात येणार आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत आदर्श अंगणवाडीकरिता खालील कोणकोणत्या बाबी समाविष्ट या करण्यात येणार आहे किंवा कुठल्या कुठल्या सोयी सुविधा मिळणार आहे ते सर्व आपण पाहूयात. त्यामध्ये सर्वात प्रथम पहिली जी काही बाब आहे ती म्हणजे की सौर ऊर्जा संच आधारित अंगणवाडी असणार आहे. त्यासाठीचा जो काही तपशील आहे ते म्हणजे की प्रत्येक अंगणवाडी केंद्राला विद्युत पुरवठा, पंखा व L E D T V संच यांच्याकरिता शून्य पॉईंट पाच के व्ही क्षमता असलेल्या सौर ऊर्जा संच पुरविण्यात येतील, ज्यामध्ये सोलर पॅनल, बॅटरी व कन्व्हर्टर इत्यादी सुविधा असतील. याशिवाय अंगणवाड्यांमध्ये पंखा आणि लाईटची सुविधा उपलब्ध नसल्यास ते देखील पुरविण्यात येईल. याचे जे काही स्पष्टीकरण आहे ते म्हणजे की राज्यामध्ये चौदा हजार एकशे बत्तीस अंगणवाडी केंद्रांना सद्यस्थितीमध्ये विद्युत पुरवठा उपलब्ध आहे. तथापि लोड शेडिंगमुळे त्यांना अनेक अडचणी उद्भवतात. याकरिता सर्व अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा आधारित संच पुरविणे आवश्यक आहे. चला तर यानंतरचा मुद्दाही आपण जाणून घेऊयात. यानंतरचा दुसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की अंगणवाडी इमारत ही शैक्षणिक मदत केंद्र म्हणून बनविणे. यामध्ये आपण पाहू शकता की अंगणवाडी इमारतीच्या भिंती, दरवाजे, सिलिंग व फ्लोअर इत्यादींना शैक्षणिक साधन म्हणून वापर करणे. त्यामध्ये प्राणी, फळे, फुले इत्यादी चित्रे भिंतीवर रंगविण्यात येतील.
यामुळे आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये दिले जाणारे शिक्षण हे बालकेंद्रित व आनंददायी वातावरणाचे दिले जाईल. यानंतरचा तिसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की ई लर्निंग साहित्य पुरविणे. यामध्ये जे काही साहित्य पुरवले जाणार आहे ते म्हणजे प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये L E D T V व यू एस बी पोर्टल व पेन ड्राईव्ह पुरविण्यात येईल, ज्यामध्ये नर्सरीच्या मुलांसाठी गाणी, शैक्षणिक साहित्य इत्यादींचा समावेश असेल, ज्यामुळे मुलांना रंग, अक्षर व शब्द, शैक्षणिक खेळ इत्यादी बाबी सहजरित्या समजतील. या मुद्द्याचे स्पष्टीकरण दिले आहे. ई लर्निंग साहित्य उपलब्ध केल्यामुळे अंगणवाडीतील मुलांना आनंददायी वातावरणामध्ये गुणवत्तापूर्ण अनौपचारिक शिक्षण देता येईल. तसेच सदर शैक्षणिक व्हिडिओचा उपयोग किशोरवयीन मुली व महिलांना प्रशिक्षण देण्याकरिताही करण्यात येईल. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की आदर्श अंगणवाडीतील मुलांसाठी टेबल व खुर्च्या पुरविणे. प्रत्येक अंगणवाडी केंद्राला सुमारे तीस मुलांकरिता टेबल व खुर्च्या उपलब्ध करणे. आदर्श अंगणवाडी केंद्रातील मुलांना आनंददायी वातावरण, अनौपचारिक शिक्षण देणे, सदर बाबींचा पुरवठा करणे आवश्यक आहे. त्याद्वारे मुलांच्या शैक्षणिक विकासालाही प्रोत्साहन मिळेल. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की स्थानिक साहित्यावर आधारित शैक्षणिक साहित्य निर्माण करणे. यासाठी स्थानिकरित्या उपलब्ध वस्तूंवर आधारित शैक्षणिक साहित्य, उदाहरणार्थ मातीची भांडी, झाडांची पाने इत्यादी चा वापर करून शैक्षणिक साहित्य विकसित करण्यात येतील व त्याद्वारे अंगणवाडीतील मुलांना अनौपचारिक शिक्षण देता येईल. सदर साहित्यांचा वापर केल्यामुळे कोणताही आर्थिक भार पडणार नाही. तसेच सर्व अंगणवाडी सेविकांना सदर साहित्याचा वापर करण्याबाबत प्रशिक्षण वर्षाच्या सुरुवातीला देण्यात येईल. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की अंगणवाडीतील मुलांकरिता स्वच्छ भारत किट पुरविणे. यामध्ये अंगणवाडीतील प्रत्येक मुलाला स्वच्छ भारत किटीचा पुरवठा करण्यात येईल. त्यामध्ये लिक्विड साबण, हात रुमाल, टिश्यू पेपर, कंगवा, पाण्याची बॉटल सदर साहित्याचा पुरवठा केल्यामुळे मुलांना स्वच्छतेच्या सवयी बालपणापासूनच लागेल. स्वच्छतेच्या सवयी लागल्यामुळे मुलांना आजार होणार होणार नाही आणि त्यामुळे कुपोषण कमी करण्यास मदत होईल. मुलांना स्वच्छतेची सवय लहानपणापासूनच लागल्यामुळे ते स्वच्छता दूत बनू शकतात व कुटुंबातील इतर व्यक्तींना देखील घराची व परिसराची स्वच्छता राखण्याबाबत प्रेरित करू शकतात. वॉटर प्युरिफायर वीज विरहित पुरविणे. प्रत्येक अंगणवाडी केंद्राला शुद्ध व सुरक्षित पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी वीज विरहित वॉटर प्युरिफायर पुरवठा करण्यात येईल. सदर बाबीचा पुरवठा केल्यामुळे मुलांमध्ये पिण्याच्या पाण्यामुळे होणारे आजार रोखण्यास मदत होईल. यामुळे कुपोषणाला आळा घालण्यास मदत देखील होईल.
इलेक्ट्रॉनिक वजन काटा पुरविणे. प्रत्येक आदर्श अंगणवाडीला मुलांचे व गर्भवती मातांचे नियमित वजन करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वजन काटा पुरवठा करणे आवश्यक आहे. सदर बाबीचा पुरवठा केल्यामुळे मुलांचे व गर्भवती मातांचे नियमित वजन करणे शक्य होईल. त्यामुळे कुपोषित मुले व माता पहिल्या टप्प्यात ओळखणे शक्य होईल व त्यांना योग्य त्या आहाराचा पुरवठा करून कुपोषणावर मात करता येईल. यानंतरचा शेवटचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की हाईट मेजरमेंट टेप पुरविणे. प्रत्येक आदर्श अंगणवाडीला दहा M U A C tape आणि हाईट मेजरिंग टेप पाच फूटचा पुरवठा करण्यात येईल. सदर बाबीचा पुरवठा केल्यामुळे मुलांची उंची नियमित मोजमाप करणे शक्य होईल. तसेच मिड अप्पर आर्म सरकमफेरेन्समुळे कुपोषणाच्या केसेस जागेवर ओळखणे शक्य होईल. त्यामुळे तातडीने कुपोषणावर मात करणे शक्य होईल. इत्यादी बाबींचा पुरवठा हा आदर्श अंगणवाडीसाठी पुरवला हा जाणार आहे. मित्रांनो, चला तर आशा करतो की तुम्हाला जी काही अपडेट आहे, बातमी आहे, जी आर आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जर का पी डी एफ जर का तुम्हाला हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.